लाईव्ह दर्यापूर न्यूजचे चॅनलचे संपादक हरिदास भाऊ खडे बोलतो. आज दर्यापूर येवदा पोलीस स्टेशन येवदा येथे सनातनवादी यांनी आपला सरन्यायाधीश, भारताचे सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यावर भ्याड हल्ला केल्यामुळे त्यांनी निषेध देत आहेत येवदावासीय. त्यांची मुलाखत घेतो. भाऊ, आपलं नाव काय?
सुनील मोहोळ, एक सामाजिक कार्यकर्ता.
तुमचं या विषयीबद्दल काय म्हणणं आहे?
आपल्या सर्वोच्च खुर्चीवर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सन्माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर एक सनातनी जातीवादी मनुस्मृती विचाराच्या एका व्यक्तीने एक भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आम्ही कोणत्याही प्रकारचं बंधन न पाळता, जनतेला त्रास न देता, व्यापाऱ्यांना त्रास न देता एक शांततेच्या मार्गाने एक निषेध आम्ही आज पोलीस स्टेशन येवदा ठाणेदार साहेब यांना देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. आमची एकच मागणी आहे की संबंधित आरोपीवर गुन्हे दाखल करावे. ज्याप्रमाणे पंजाब सरकारने सोशल अकाउंट, 100 सोशल अकाउंट शोधून काढले आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल केले, त्याप्रमाणेच मी या प्रशासनाला या ठाणेदार साहेबांच्या माध्यमातून एक विनंती करतो की त्यांनी पण या ठिकाणचे सोशल मीडियावरचे जे अकाउंट टेस्ट करावे आणि त्यांनी ज्या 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 लोकांनी गवई साहेबांच्या विरोधात जे वाईट प्रतिक्रिया दिली आहे त्यांच्यावर ॲट्रॉसिटीप्रमाणे गुन्हे दाखल करावे, एवढीच माझी नम्र विनंती आहे.
भाऊसाहेब, आपलं नाव काय?
प्राध्यापक के. एल. सावळे.
आपले या सनातनवादी याच्यावर काय विचार आहे?
माझे विचार असे आहेत की या देशामध्ये जी सुरुवातीपासून जातीयता होती,
हो,
ती जातीयता बाबासाहेबांनी असा संकल्प केला, ज्यावेळेस बडोद्याला गेले त्यावेळेस त्यांना हे जातीयतेचे चटके भोगावे लागले. तिथे त्यांनी एका ठिकाणी बसून संकल्प केला 23 सप्टेंबर 1917ला मला वाटते. आणि तो संकल्प असा की या देशातील जी जातीयता आहे रूट आउट केल्याशिवाय मी राहणार नाही असा संकल्प केला आणि संविधानामध्ये ती तरतूद केली. तरीही या देशामध्ये जी जातीयता आहे तर या उदाहरणावरून असे संकेत दिसतात की एवढा या भारताचा उच्च सर्वोच्च सुप्रीम कोर्टाचा जो सरन्यायाधीश आहे त्यांच्यावर हा जोडा फेकून जो हल्ला केला आणि तोही फेकणारा जो आहे तोही ॲडव्होकेट आहे, तिथेच प्रॅक्टिस करतो. तर अशा प्रकारची मनुवादी जी वृत्ती आहे या देशामध्ये आताही आहे आणि या मनुवादी वृत्तीच्या माणसांना या ठिकाणी सजा झालीच पाहिजे. आणि तसेच दुसरा माझा असा मुद्दा आहे की हे जे सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, या सेंट्रल गव्हर्नमेंटनी, कारण भूषण गवईंनी प्रतिक्रिया केली की याला कुठल्या प्रकारची सजा द्यायची नाही, माफ केलं त्यांनी, ठीक आहे, त्यांनी माफ केलं, परंतु जे गव्हर्नमेंट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, त्या गव्हर्नमेंटने कायद्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई करायलाच पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि म्हणून त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा कायदा, SC STचा देशद्रोहाचा कायदा लावला पाहिजे आणि त्याला कठोर कारवाई झाली पाहिजे, त्याला शासन झालं पाहिजे असं मत आहे.
रामेश्वर भाऊ, तुमची याबद्दल, सनातनवादीबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
संविधान के गद्दारों को जूते मारो सालों को, संविधान के गद्दारों को जूते मारो सालों को. ज्या हरामखोरानं देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर जो भ्याड हल्ला केला, त्याच्या संदर्भात या ठिकाणी एक निषेध रॅली म्हणून आयोजित केलं होतं आणि त्याचं निवेदन आम्ही ठाणेदार साहेबांना दिलेलं आहे. आमची एवढीच मागणी आहे की त्या हरामखोरावर ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करावा, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्याच्यावर कठोर कारवाई करावी, जेणेकरून असा कृत्य कोणी करणार नाही. हे कृत्य देशाला लाजवणारं कृत्य आहे. या कृत्याचा आम्ही तीव्र निषेध करतो.
त्याला अजूनपर्यंत अटक का नाही झाली?
शासन त्यांचं आहे आणि या देशाचे जे आहे गृहमंत्री, त्यांना थोडीशी लाज वाटायला पाहिजे होती की या सर्वोच्च न्यायालयाचा आज न्यायाधीश आहे तो तिसऱ्या म्हणजे त्यांच्याच लेवलच्याच क्रमांकावर आहे. राष्ट्रपती, पंतप्रधान आणि सरन्यायाधीश अशा सारख्या माणसाचा जर अपमान होत असेल यांच्यासमोर आणि त्यावर कारवाई होत नसेल तर हे निंदनीय बाब आहे. हे शासनाचा आम्ही निषेध करतो आणि करायलाच पाहिजे.
भाऊसाहेब, आपलं नाव?
मी धम्मशील मेश्राम, सामाजिक कार्यकर्ते.
आपली प्रतिक्रिया काय आहे?
हा जो भ्याड हल्ला सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर करण्यात आलेला, तीव्र संताप या समाजातून, आपल्या समाजातून सर्वस्तोपरी होत आहे आणि याला कारणीभूत इथले सनातनवादी आहेत आणि इथले सनातनवादी असून इथले शासन चालवणारे जे लोक आहेत सनातनीवादी, हे लोकच याला जबाबदार आहेत मी असं म्हणेल, कारण की त्यांना सपोर्ट असल्याशिवाय अशा घटना घडू शकत नाहीत. आणि आज जर आपण थोडं जर उदाहरण जर घेतलं, त्यांच्या जर सनातनवाद्यातला एखादा सर्वोच्च न्यायालयपदी, सर्वोच्चपदी जर गेलेल्या व्यक्तीला कोणी जुता मारून फेकला का, अशी घटना अजून घडलेली नाही आहे आणि ही निंदनीय घटना आहे. बाबासाहेबांच्या विचाराच्या एका व्यक्तीला जर असा भ्याड हल्ला होत असेल तर हे या देशाचा हा भारतीय राज्यघटनेचा अपमान आहे आणि अशा भारतीय राज्यघटनेचा अपमान करणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. आम्ही या उद्देशाने इथे येऊन ठाणेदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि या माध्यमातून ते आमची माहिती तिथपर्यंत पोहोचवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
भाऊसाहेब, आपलं नाव?
माझं नाव अशोक प्रभे आणि या ठिकाणी आपण महाराष्ट्रात राहत असताना छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांची विचारधारा आपण नेहमीच सांगत असतो, परंतु या देशातील जी विचित्र परंपरा आहे, मनुवादी परंपरा, ती परंपरा देशाला एक दिवस आपल्याला विरुद्ध दिशेने घेऊन जाईल. त्यामुळे अशा या सनातनी विचित्र प्रवृत्तीच्या लोकांना ताबडतोब अटक केली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही जाहीर निषेध करतो. आणि
लाईव्ह दर्यापूर न्यूज चॅनलचे संपादक हरिदास भाऊ खडे.
बोलतो का विलास, काही प्रतिक्रिया देतो का?
झालं.